आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. लोणंद येथे रोटरी क्लबच्या गार्डनमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. रेल्वे स्टेशनच्या जवळच असणाऱ्या रोटरी क्लबच्या गार्डनमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा डोक्यात सिमेंटचा दगड घालून खून केल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. या घटनेची लोणंद पोलिसांमध्ये नोंद करण्यात आली असून अधिक तपास लोणंदचे पोलीस निरीक्षक हे करीत आहेत. या परिसरात ही घटना घडल्यानंतर बघ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली होती. अशा प्रकारची घटना घडल्यानंतर या परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे. हा व्यक्ती कोण आहे याबाबत अद्याप तपास सुरू असून नक्की कुणी खून केला याबाबत ही कोणतीच माहिती मिळालेली नाही. उपलब्ध माहितीनुसार अज्ञात व्यक्ती ही कुठल्या गावची आहे याबाबतचा पोलिसात तपास सुरू असून लवकरच पोलीस या गोष्टीचा तपास करणार आहेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. लोणंदवरून माणदेशी न्यूजचे प्रतिनिधी दिलीप वाघमारे. या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी एकमेव असं एक चॅनल असून या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या परिसरातील घडामोडी पाहत राहा.
बॉडी ओपन नाही ना तिथं.
आणि एक पिशवी आहे.
किती वय आहे अंदाजे?
ती कुठे आहे? तिथंच आहे का त्यांच्या सोबत?
त्यांच्या काकत आहे.
अंदाजे वय बघा 34.
34. हॅलो.